नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे गॅस सिलेंडर संदर्भात जे मा भाव वाढलेले आहेत किंवा महागाई वाढलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो की तीनशे रुपयाच्या सबसिडी कशाप्रकारे घ्यायची आणि तीनशे रुपयाची बचत कशाप्रकारे करायची आणि तीनशे रुपये कशाप्रकारे वाचवायचे. ठीक आहे, तर त्यासाठी हा शॉर्ट्स तुम्हाला शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे, सॉरी व्हिडिओ आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला सर्व सिलेंडरच्या जे सबसिडी संदर्भात सर्व माहिती मिळेल. त्याचबरोबर के वाय सीचा नेमकं काय मा घोटाळा सुरू आहे सर्व सर्व गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, आणि परत एक वेळा सांगतो मित्रांनो, सरकारी माहितीसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपलं यूट्यूब चॅनल सरकारी योजनेचं अधिकृत यूट्यूब चॅनल आहे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनेची प्रत्येक माहिती हे पुरवली जाते व वाटप केली जाते. ठीक आहे, तर निश्चितच मित्रांनो तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला सरकारी योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती भेटून जाईल. ठीक आहे, म्हणून आताच तुम्ही सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यात लाईकचं बटन आहे तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, सध्या जे गॅस एजन्सीवर सिलेंडर भेटत आहे तर त्याच्यावरती बऱ्याचशा लोकांनी अजून के वाय सी केलेली नाही आहे. के वाय सी म्हणजे एक प्रकारची सबसिडी असते मित्रांनो. ठीक आहे, आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी सबसिडी भेटते, जेणेकरून त्यांना तीनशे रुपये हे सरकार भरते त्यांचे आणि त्यांना ते तीनशे रुपयाने स्वस्त मिळते. तर माझं तरी असं म्हणणं आहे की तुम्ही ग्राहक आपलं एजन्सीवरती जा, एजन्सीवर गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगा की मला के वाय सी करायची आहे. गॅस के वाय आता के वाय सीचे दोन प्रकार आहे. तुम्ही मोबाईलवरती ऑनलाईन के वाय सी पण करू शकता किंवा तुम्ही गॅस एजन्सीवर स्वतः जाऊन त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही ऑफलाईन के वाय सी पण करू शकता. परंतु मी तुम्हाला हेच सांगेन की तुम्ही मोबाईलच्या भानगडीत काही पडू नका आणि मोबाईलच्या के वाय सीत काही पडू नका. सरळ सरळ तुम्ही ग्रा गॅस एजन्सीवरती जा आणि गॅस एजन्सीवरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन मित्रांनो तुम्ही के वाय सी करून घ्या गॅस एजन्सीवरती जाऊन. ठीक आहे, नंतर गॅस एजन्सीवरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कम्प्युटरवर जे जे सर बसलेले असतात किंवा जे साहेब कम्प्युटरवर बसलेले असतात त्यांना सांगा की आम्हाला आमच्या सिलेंडरची के वाय सी करायची आहे. त्यानंतर ते तुम्हाला काही डॉक्युमेंट मागतील, आधार कार्ड असो किंवा आणखी काही असे डॉक्युमेंट जे अजून मला तरी अजून त्या ठिकाणी माहिती नाही, म्हणजे एकदम प्रॉपर माहीत नाही, त्यांच्या एवढं मा त्यांच्या एवढं तरी डिटेल नाही आहे. तर मग मित्रांनो मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही ग्राहक तिथं जा, ग्रा आपलं गॅस एजन्सीवरती जा. गॅस एजन्सीवरती गेल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर गॅस एजन्सीवर गेल्याच्यानंतर त्या साहेबांना सांगा की आम्हाला अशा प्रकारची हे के वाय सी करायची आहे. त्यानंतर ते तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन त्या ठिकाणी करतील आणि त्यांच्याच कम्प्युटरवरती ते तुमची के वाय सी करून टाकतील. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ते के वाय सी करून टाकतील आणि त्याच्यानंतर तुमची के वाय सी होऊन जाईल, जेणेकरून जे तीनशे रुपये असतात मित्रांनो ते तीनशे रुपये तुमचे त्या ठिकाणी हे सरकार भरतील. तीन तुमचे तीनशे रुपये सरकार त्या ठिकाणी भरत राहतील मित्रांनो. ठीक आहे. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला तेच सांगायला की तुम्ही ज्या गॅस एजन्सीवर के वाय सी करून घ्या. ठीक आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, तिथं जायचं आहे, तिथं गेल्यानंतर त्यांना फक्त तुमची अडचण नाही, त्या ठिकाणी के वाय सी करून टाकायची आहे साहेबांसोबत. अशा प्रकारे के वाय सी होऊन जाईल आणि तीनशे रुपयाचा एक फायदा होऊन जाईल, तीनशे रुपयाची सबसिडी तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. तर एवढं मात्र नक्की करा. ठीक आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया नोंदवा आम्हाला आणि एक लाईकचं बटन लाईक दाबा. त्याचबरोबर मी आणखी महत्त्वाच्या सरकारी योजना संदर्भात आणखी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा बघा. त्याचबरोबर रोज रात्री दहाच्या पुढे मी कुठल्याही क्षणी लाईव्ह येऊ शकतो. मी दहाला लाईव्ह येऊ शकतो किंवा यूट्यूब लाईव्ह येऊ शकतो किंवा दहा साडेदहाला लाईव्ह येऊ शकतो किंवा अकरा वाजता लाईव्ह येऊ शकतो किंवा साडे अकरा किंवा बारा वाजता लाईव्ह येऊ शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो ते कोपऱ्यात घंटीचं ऑप्शन आहे की तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा लाईव्ह येईन तेव्हा तुम्हाला माहीत होऊन जाईल. म्हणजे मी जेव्हा लाईव्ह येईन मित्रांनो तुम्ही मला प्रश्न विचारू शकता तुमचे आणि मी मस्त लाईव्हमध्ये तुमच्या प्रश्नांची त्या ठिकाणी उत्तर देऊ शकेन. ठीक आहे. तर कोपऱ्यात घंटी आहे, त्या घंटीवर क्लिक करा आणि घंटी ऑन करून टाका. ठीक आहे. तर चला मित्रांनो आणखी चॅनल ओपन करा माझं आणि मी जे शॉर्ट्स टाकलेले आहे ते शॉर्ट्स बघा. त्यात बरेचसे खूप महत्त्वाचे महत्त्वाचे शॉर्ट्स टाकलेले आहेत, त्याचबरोबर महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. ते ते व्हिडिओ सरकारी योजनांच्या संदर्भात आहेत ते. ठीक आहे. तर ते बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती टाकलेली आहे, विविध प्रकारच्या सरकारी योजना टाकलेल्या आहेत आणि इतक्या म्हणजे सर्वात महत्त्वाची कुठली टाकली असेल तर ते आहे आयुष्यमान भारत योजना. तर आयुष्यमान भारत योजनेबद्दल संदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. चॅनल ओपन करा आणि व्हिडिओज पण जाऊन बघा. ठीक आहे. तर चला मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. अधिक आपण भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेच्या माहितीसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.